हॅलो हाय गाईस, तर नमस्ते. तर आज सगळ्यांना नमस्ते. तर दादूचे पप्पा काय करतात, आज घास कापितात. आज त्यांच्याकडेच सांगितलंय मी त्यांना, म्हणलं तुम्ही आज संध्याकाळचा घास कापायचा, मी रोज कापत असते. ते आज गव्हाच्या दाऱ्यामुळं घरीच आहेत ना, तर मग ते आत्ता काय करते तर घास कापिते. तर आपण चला बघू आता किती राहिलाय त्यांचा घास, मी बघायला चाललेली आहे. तर म्हणलं आता चला, तर चला बघा आता आम्ही आलो तिथं गव्हापाशी. तर बघू आता ते घास कापिते तर किती कापलाय, किती कापला हो घास?
आता घास होय, घास हो का एवढा कापीला थोडाच पाहिजे आता, किती कापायचा?
हा हा, थोडा शेळ्यांपुरता.
हा
बघा कसे घास कापिते तर
कापायला नव्हतं पाहिजे.
कसं वाटतंय?
कसं वाटतं म्हणजे आता गार लागायला लागले संध्याकाळची, तर थंडी तर आहेच आहे.
थंडी तर आहेच, पण घास कापायला येतोय का?
काय झालं घास कापायला? आता सूर्य पण मावळायला गेलाय आणि
हे काय सूर्य असा मावळायला गेला मग दिसतं की असं हे झाले पार चिमण्या चिवचिव करतात, म्हणजे घरट्यात येऊन बसल्यात.
गार लागायला लागले. आता टोपी आली होती, म्हणलं लाईट जर आली ना तर दार बी द्यावा आणि थोडा घास कापून ठेवा, तो घेऊन जाशील.
हा हा हा, मला गमेलीत घास भरून द्या.
देतो ना गमाला बी बरोबर
कंटाळा येतोय एवढीशा घासाला लोकाला किती गाय असते आता.
कटाळा येतो थोडा घास कापला नाही, घासाचं नाही कटाळा, पण पाणी द्यायचंय काय, दिवसभर काम बी केलेलं असतंय, मग थोडं हा पळापळ बी होती ना.
जा जा असला आणि ये घरी है ना.
का देऊ भरून घास?
मला भरून द्या डोकं द्या, आम्ही दोघे जातो घरी.
दोघी पण जाता?
माझ्या बुबून मी माझ्या अनु बाबू बेबू इकडे बघ.
बरं बरं, तुम्ही दोघी जा. आनंदी, अय आनंदी, आनंदी इकडे बघ.
अयो बेबू
अयो कोण हसतंय, कोण हसतंय? थांब ना, ते सोड ना, हसून देईन तिला. आनंदी, अय आनंदी, चल माझ्याकडे चल. यायची का? येते का माझ्याकडं? चल तुला मी, हा चल तुला नकोय.
नको म्हणते,
चल ना आपण घास घेऊ, हो हिरवा हिरवा घास घेऊ, मस्तपैकी घास कापू, इथं खेळू.
असं करते. नको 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 नको.
ती घास उपटी ती मग मस्तपैकी छानसं वाटतं. बघा पूर्ण अंधार पडायला लागलाय, सूर्य पण पूर्ण मावळायला गेलाय.
पुरता गिराईक जाते मला सकाळी सकाळ, आता संध्याच्या टायमाला
गिरायकला बाई असेल ना घरी सध्याला?
नाही, लवकर द्या मला जायचंय.
बरं लवकर देतो तुला, चालतंय.
बैल देणं होत नाही गिराईक आता. लाईट आलेली का? हा लाईट आली आहे, लाईट आली आहे गावात, लाईट आहे.
लाईट नाही ना आली? हा मोटर चालू झाली असेल, लाईट नाही आली. गावात आहे पण आपली नाही लाईट.
अरे बापरे, आपली फ्यूज गेली का काय काय माहिती, आपली फ्यूज गेली का?
चल आनंदी, चल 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 चल.
अनु बेबू बघ काय म्हणते ते जा. चला तर आता मी घास भरते आपला ह्याच्यात गम्याली, आणि मला जायचंय घास घेऊन घरी है ना.
हा इळा ठेव तिथंच, इळा कशाला पुन्हा लागतोय सकाळ सकाळ.
अयो येळा कशा. तर असा घास भरलेला आहे. आणि चला आता मी निघते घरी. निघू का?
मग आता जा ना घरी, चहा पाणी दुकानाला गिराईक चालू आहे, सगळंच बघायचंय.
चहा पाण्याचा टाइम झालाय, थंडी तर लई यायला लागली.
आता दिवस मावळा आहे ना, त्याच्यामुळे आता थंडी तर पडणार आहे.
हा
पूर्ण सूर्य मावळा आहे, त्याच्यामुळे एकदम थंडी पडणारच आहे आता. जा तुला जायची तर घरी आता.
आम्ही जाते घरी आता पोरीला घेऊन.
हा
काय यायची तुम्हाला चहा प्यायला? बाय म्हणलं चहा प्यायला ये म्हणा, लाईट नाही तवर.
लाईट आहे, लाईट तर आहे ना? बरं येतो.
हा तवर चल मग म्हणा.
चहा टाकलाय का टाकणार आहेत?
नाही चहा टाकलाय बाईने, मला पिऊन जा म्हणते.
बरं चल, मी पण येतो, मी पण येतो.
म्हणलं मी आधी गावी घेते. हा चला, मी माझी चप्पल राहिली तर घेते.
घे, ही करू का?
काय
आनंदीला तू किती का मी घेऊ?
तुम्ही घ्या, मी घास घेते.
बरं चला चला चला, आता मी पण जातो घरी. लाईट गेली तवर चहा पिऊन येतो, कारण अंधार तर पडायला लागलाय.
ती दुखत आहे आणि ते मग हे करतो, तूच होतोय. मला मारायचं तर काय त्याला आल्या
तर चहा एकदा पितो आणि लाईट जर आली तर देता येईल पाणी, पुन्हा माघारी येतो.
मारायचं तर मला
आनंदी, ए आनंदी, चला आता सर्वजण चाललो आता घरी.
तूच करायचं होतं तुला.
विराज पण आला तर विराज पण चाललाय. तर संध्याकाळच्या टायमाला मस्त वातावरण होतं, नाही का, हिरवंगार शेतात. आणि हे वातावरण आहे ना, रोज जरी बघितलं तर कमीच वाटतंय बरं का. सूर्य पण बघा किती एकदम मावळलाय आणि हे वातावरण बघायला म्हणजे संध्याकाळी एकदम भारी वाटतंय. चल आनंदी, चल, रडू नको, घरी जायचंय आनंदी, रडायचं नसतं आता. सगळे चालत ना आपण. मम्मीने घास घेतलाय ना, ऐकत जावा रोज. रानात लय येऊ वाटतं आनंदीला, रोज येऊ वाटतं, लय भारी वाटतं, फिरू वाटतं तिला रोज. दमानी ना, दमानी दमानी, घसरगुंडी दमानी एकदम.
घसरगुंडी.
थांब, लागूड लागन आम्हाला.
लागल.
तर धरायचं नाही का? काऊन धरलं होतं? सुंदर बघा कल्याणीने कशी, कल्याणी काय केलंय, सडा टाकलाय, सडा बी टाकलाय आणि रांगोळ पण काढतीये.
नाही, सडा नाही टाकला. मम्मीने टाकलाय सडा.
बरं बरं, चला आता मला घरी जायचं, चहा पिऊन लवकर येतो मी. टाकलं खायला तर घास आणल्या आणल्या दीपालीनी हिरवा घास लगेच शेळ्याला टाकल्या.
हा.
एखाद्या लय मोठा नको टाकीत जाऊ दीपा, लय वायाला लावत्यात.
खाऊन दे ना, ते खाती आवले तिला लागत.
हा खाती का पण? आणि ही
ती बी खाती नाही लय घास खाती, घास नाही आवडत लय, पण नॉर्मल खाती.
ही नाही ना, पण वर बांधीत जा, असं लय वायाला जातो बघ किती वायाला गेलाय हातातला. रोज वर बांधीत जा. हा हाय का नाही?
हा ना, वरच बांधावं लागत. हा ना, ठेवला इथं काही हा.
गुलसाक ठेवलाय साईडला. हा ठेव साईडला. तसा रोज आपला वर ठेवीचा, थोड्या वेळाने टाकीचा.
हा,
एक खाटा टाकला ना मग त्याला लय वाटतो, खात नाही मोकार इतका वायाला जातो हिरवगार घास.
खात नाही का?
बरं आता काय कर, चहा टाकला असला तर चहा तू बी पिन, मला बी दे चहा.
हा चला बरं, तुम्हाला चहा देऊ.
चल.
चला, पपई पिकली बाय.
पिकली कोणची?
<laughs> बारकशी बघा की नीट.
नाही. हा डोळा आलाय रे, पिकली नाही का? पिकली दाबल्या नाही, पिकली नाही, डोळा आलाय
पिकली नाही, डोळा पडला इकडे, दोघींना डोळा पडलाय.
पडला ना. आता येते ना, आता अजून एक बी नाही नव्हती ना पिकलेली. आता पिकल बघा, आता इथून पुढं पिकल. कशा झाड आहे मोगरा, एकदम मस्त आलाय.
हा, मोगऱ्याचं.
हा चला आता चहा पिऊन घेतो एकदा. तिकडं जाऊ नाही, चुकाट आहे. कुठं बी कसं खेळतो रे विराज तू? कुठं होता? तिकडं पुढं जाऊन लपला होता वय. लपत नको जाऊ हा, तिकडं मुंगस असतात, मुंगस. कुठं नको लपत जाऊ, रुसतो नुसता. आता रे विराज रुसला होता आम्ही वरून येताना, आणि तिकडं कुठेतरी लाकडाच्या आड जाऊन लपला होता. असं लपत नाही जावा बाळा. हा
किती झालं?
दुरी होय. बर बर, चला चला चहा प्याला. आता 6 वाजत आले, चल एकदा अंधार बी पडायला लागला, चहा पिऊ म्हणजे मोकळं होईल. तर बघा 6 वाजता कसं वातावरण असतं, एकदम शांत सुमसाम, सगळीकडे एकदम शांतता आहे. मस्तपैकी चहा दिलाय, मस्त हवेशीर गार थंडीच्या वातावरणात चहा पितो थोडासा. संध्याकाळच्या टायमाला 6 वाजता दिवस मावळाय, थंडी पण चांगली बऱ्यापैकी सुटली आता आणि गरम गरम चहा प्यायला आनंदच वेगळा असतो. तर सर्वजण या चहा प्यायला. तर संध्याकाळचा अंधार पडला, मी पण चहा पितो दुधाचं एकदम अद्रक टाकून एकदम मस्त. संध्याकाळ टायमाला दिपालीने चहा बनवलाय. ती वय जा जा घरी, 2 वाफे राहिले तर आलो मी. जा घरी, 2 वाफे झाले की येतो मी जेवायला घरी. तर राहिले 2 वाफे, 2 वाफे दिले ना की लगेच मग बरणं झालं सगळं गावाचं. रात्री अंधार पडला, दिपाली आली ती बोलवायला, दिपाली गेली आता घरी. आणि आपलं इथं पाणी चालू आहे आणि आता एकदम अंधार किर्र सगळीकडे झालेला आहे. रात्रीच आपण काय केलंय, गावाला पाणी दिलतं तर रात्री इथला हिडू झालाय आणि आता पाणी तिकडे वर ज्वारीला द्यायचं होतं वरच्या रानात. पण विषय काय झालाय, सकाळ सकाळी एकच मोटर चलती, त्याच्यामुळं भाऊ देतो इकडं पाठीमागे हिरवं दिसतं, तिकडं मकाला पाणी, पाठीमागे इकडल्या साईडला हिरवं आहे ना, तिकडं मका आहे आणि त्या मकाला पाणी देतोय. तर मग एक मोटर बंद आहे सध्याला. तर म्हणलं होतं इकून काही तिकून काही द्यावा, तर तो म्हणला सकाळ सकाळी मी देऊन घेतो 1-2 तासात, मग बाकीचं नंतर द्या. तर बघू आता काय करू, आज तर कॅन्सलच करू पाणी द्यायचं आणि बघू संध्याकाळी किंवा 5 वाजता लवकर येऊन जेवारीला देता येईल पाणी. तर 2-2 मोटर बी चालणार, लाईटीचा प्रॉब्लेम असतोय, सगळं पाण्याचा प्रॉब्लेम, सगळं प्रॉब्लेमच असतो स्थितीत. म्हणजे काय, आली लाईट गेली लाईट. तर बघू संध्याकाळी आता आवरीतून जातो ड्युटीला. चला दीपालीचं काय चाललंय बघावं लागेल, घरी आवरलंय का नाही, नंतर जायचं ड्युटीला. विराज, ए विराज काय करतो, बोल होय, सकाळ सकाळ बोल. आज कोण रविवार आहे ना, शाळेला सुट्टी असेल आज. तर तू अभ्यास कोण करीना मग, सुट्टी अभ्यास करावा हा का नुसता बॉल खेळतो? इथं बघ कोण अभ्यास करतोय बघ, कल्याणी कशी अभ्यास करते बघ, किती मोठ्या वया असतात. हा कल्याणीचा काय, कल्याणी करीत सकाळ सकाळ अभ्यास, रविवार सुट्टी असून तू अभ्यास कर, बस अभ्यास करायला, मी चाललो घरी.
मम्मी म्हणते.
Deepali good morning, आवरलं काम? म्हणलं गुड मॉर्निंग म्हणलं.
Good morning.
काय सकाळचं काम कुठवर आलंय?
सकाळी सकाळी आता आवरले, स्वयंपाक चाललाय.
काय स्वयंपाक चाललाय?
तुम्हाला म्हणलं होतं वांगे तोडून गावात जाऊ, 2 किलोचे वांगे आहेत घरात.
हा मग काय झालं? हा
तर तुम्ही काय नकोच म्हणलात.
नको म्हणायला, आता सगळं कामच आहे ते काम, आता बी पाणी बिणी द्यायचं होतं. तर मग एक काम करू, उद्याच्याला बघू, नाही तर परवा दिवशी बघू आता पाण्याचा.
आता उद्या तर सोमवार आहे, आज शनिवार, आज रविवार आहे ना, आज बाजार आहे.
बरं थांब आता, गडबडीत सगळ्या कामाच्या गडबडीत आता नकोच, नाही तर वांगेन ते नंतर 2-3 दिवसांनी एक नेऊ आपण. हां, तर आता तर स्वयंपाक कर, 8:30 वाजल्यात.
बरं.
मी काय करतो, लवकर आवरून जातो ड्युटीला. हां, शेळ्या आणलाय गाज बीस काय?
आवरा तुमचं. नाही आणायचं तुम्हाला घास दारू सांगितलं होतं ना.
असं ना, मग मला आवाज नाही दिला विराजने,
त्यामुळे पप्पाला घास सांगेल.
मला काय म्हणला नाही तसं. सकाळी सकाळी बघा मस्तपैकी वाल, मला वाटतं वाला शेंगा करावा, मला खूप आवडत आहेत. मला वाला शेंगा आवडत आहेत बरं का दीपा. तर आज तळून करते का थोड्याफार?
बरे काढा मग थोडंसं.
हां काढू होय, तुझ्या हातानेच काढल्या असत्या का नंतर काढ?
करते ना. हो. मग आवरल्यावर कर.
का काम चालू आहे का?
हा आवरल्यावर.
बरं बरं, घे आवरून मग.